नमस्कार, Swarajya Maza न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत या ठिकाणी जो मार्केट दिसतोय, या ठिकाणी भाजीपाला दिसतोय, लहान लहान मुलांचे स्टॉल दिसत आहेत, जेवणाचे स्टॉल आहेत, अ, खाद्यपदार्थाचे स्टॉल आहे, भाजीपाल्याचे स्टॉल आहे. तर हा कुठलाही बाजार नसून हा आहे अ, ज्ञानवर्धिनी शाळेमधील या मुलांच्या अ, बाल आनंद मेळा. बाल आनंद मेळा म्हणजे काय, तर त्या मुलांनी त्यांच्या स्वतःच्या शेतामधल्या भाज्या विकायला आणलेल्या आहेत, काहींनी स्वतः काही खाद्यपदार्थ बनवलेले आहेत, ते या ठिकाणी विकायला ठेवलेले आहे. आणि या शाळेतले विद्यार्थी असेल, गावातील लोक असतील, तर या ठिकाणी येऊन भेट देत आहेत आणि त्या ठिकाणी मुलांकडून खरेदी करतात. तर यामागचा मेन उद्देश आहे की मुलांना व्यवहार ज्ञान झालं पाहिजे, मुलांना या गोष्टीचे अ, अ, ज्ञान मिळालं पाहिजे, यासाठी या अ, आनंद मेळाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी काही मान्यवर आहेत. ये इकडे. लहान मुलांनी स्टॉल मांडलेले आहे, भाजीपाले असेल, खाद्यपदार्थ, काय वाटते, कशी संकल्पना वाटते?
अतिशय स्तुत्य उपक्रम आहे हा. म्हणजे लहान मुलांना लहानपणापासूनच स्वावलंबी कसं बनावं या उपक्रमामधून शिकण्यासारखं आहे. त्यांनी स्वतः करून आले असतील किंवा त्यांच्या अं, पालकांनी त्यांना मदत केली असेल आणि ते स्वतः इथं थांबलेले आहेत विक्रीसाठी. याच्यातून त्यांना हे नक्कीच कळेल की आपण स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं आणि आई बापांवर जास्त खर्च न न टाकता आपण आयुष्यात कसं यशस्वी होऊ, हे धडे या उप- उपक्रमातून देत आहेत. मी या शाळेचं शंभर टक्के अभिनंदन करतो.
साहेब, कुठेतरी लहान मुलांची ही जी पिढी आहे या कुठेतरी मोबाईलने ग्रस्त झालेली आहे, मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे, परंतु या शाळेचा हा स्तुत्य उपक्रम आहे की स्वावलंबी बना आणि व्यवहार ज्ञान मिळवा. काय वाटते याबद्दल?
अतिशय अ, म्हणजे योग्य प्रश्न विचारला आपण. आज जे मुलं लहान मुलं मोबाईलमध्ये गुंग गुंग झालेले आहेत, त्या म्हणजे शाळेने मोबाईलमधून म्हणजे जे व्हर्च्युअल जग आहे त्याच्यातून बाहेर काढून जे ओरिजिनल जग आहे किंवा ज्या गोष्टी म्हणजे माणसाच्या द- दैनंदिन जीवनामध्ये कामात पडतात ते व्हर्च्युअल याचे व्हर्च्युअल जग सोडून जे रिअलिटी जग आहे त्याच्यामध्ये मुलांना आणण्याचा प्रयत्न केला आहे. शाळेचं सुद्धा मी अभिनंदन करतो.
निश्चितच हे होते बोरसे साहेब, यांनी अभिनंदन केलं. तर आपल्यासोबत आहे अ, अ, या संस्थेचे अध्यक्ष, तर आपण त्यांचे साहेब, ही संकल्पना आपल्याला कशी सुचली आणि या पाठीमागचा नेमका उद्देश काय?
धन्यवाद सर. याच्यामागे उद्देश असा आहे की या मुलांना व्यवहार ज्ञान मिळावं, हे सगळ्यात महत्त्वाचं. की काय असतं, आई वडील खरेदी करतात, विक्री करतात, पण या मुलांना हे पण समजलं पाहिजे की काय चालतं, कसं चालतं, आपण काय घेतलं पाहिजे. काय असतं, शाळेच्या आसपास दुकान असतात, मग त्या मुलांना समजत नाही, ते काही पण विकत घेतात, काही करतात. तसं नको व्हायला. मग मुलांना पण समजलं पाहिजे की हे करताना आपण कसं काय घेतलं पाहिजे, काय दिलं पाहिजे, कितीला द्यावं लागतं, कितीला घ्यावं लागतं, हे सुद्धा या मुलांना समजलं पाहिजे. थोडक्यात व्यावहारिक ज्ञान समजलं पाहिजे. हा सगळ्यात याच्यामधला महत्त्वाचा पॉईंट आहे त्यांचा.
निश्चितच मुलांना व्यवहार ज्ञान समजलं पाहिजे. मॅडम, काय उद्देश, काय कशी
ही संकल्पना आम्ही पंधरा वर्षापासून राबवतो आहोत. शाळेत प्रत्येक वर्षीच असा छान प्रतिसाद मिळतो आणि सगळेजण आम्हाला परिसरातले प्रतिसाद देतात, सगळे पालक प्रतिसाद देतात आणि मुलं पण प्रसि-, प्रतिसाद देतात आणि खूप आनंद उपभोगतात. त्यांच्या आनंदासाठी आम्ही हा उपक्रम.
बालकांच्या आनंदासाठी हा उपक्रम आहे. आपल्यासोबत आहेत अ, मुख्याध्यापक अ, सर, अ, कशा पद्धतीने प्रतिसाद दिला आणि किती मुलांनी यामध्ये सहभागी घेतलेला आहे?
ज्ञानवर्धिनी प्राथमिक शाळेचे एक ते चारचे तीनशे साठ विद्यार्थी आणि बालक मंदिरचे एकशे सत्तर विद्यार्थी, त्यातल्या फार अल्प प्रमाणात काही मुलांनी सहभाग घेतला नसेल, पण जवळजवळ पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी इथं स्टॉल लावलेले आहेत. उद्देश हा आहे की मुलांचं व्यावहारिक कौशल्य विकसित व्हावं. आपण कुठेही जरी भविष्यात आपल्याला कोणत्याही अडचणी आल्या तर कोणत्याही रस्त्यावर उभं राहून आपण चांगलं काम करून घामाचं दाम आपल्याला मिळवता आलं पाहिजे. दहा रुपये खर्च केल्यानंतर त्याचे बारा रुपये तेरा रुपये कसे मिळतील या गोष्टी विद्यार्थ्यांना समजल्या पाहिजे. पैशांची देवाणघेवाण करताना त्यांचा पण त्यांना पण हे कौशल्य विकसित झालं पाहिजे की पन्नास रुपये आपल्याला एखाद्याने दिल्यानंतर परत किती पैसे देता आले पाहिजे. हे करण्यासाठी त्यांचे पालक शेजारी सोबत आहेत. आज संध्याकाळी चार वाजता या विद्यार्थ्यांना समजणार आहे की आपण चारशे रुपयाचं इथं भाग भांडवल खर्च करून एक स्टॉल लावलं होतं आणि आपल्याला त्याचे सहाशे रुपये मिळाले, हजार रुपये मिळाले. आणि असा प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आईवडिलांचा आणि मुलांचा आनंद आम्हाला पाहायचा राहतो. या बाल आनंद मेळाव्यासाठी या तालुक्याचे कधी न्यायाधीश आलेले आहेत, कधी पी आय साहेब आलेले आहेत, उच्च पदस्थ अधिकारी आलेले आहेत. अशा मोठ्या मान्यवरांना आम्ही इथं बोलवतो. विद्यार्थ्यांच्याही हे लक्षात येतं की आपण इतकी छोटी गोष्ट करतोय पण त्याच्यासाठी इतके मोठे अधिकारी शाळेमध्ये येतात आणि यातून शाळेचाही नावलौकिक वाढतो, पालकांनाही छान वाटतं, विद्यार्थ्यांनाही वाटतं की आपण आपल्या घामाचं दाम आपल्याला कुठेतरी मिळतंय. शिक्षक विद्यार्थी याच्यात रमून जातात. आणि ह्या बालानंद मेळाव्यासाठी मॉडर्न हायस्कूलचे जवळजवळ सातशे ते आठशे विद्यार्थी, ज्युनियर कॉलेजचे बाराशे विद्यार्थी, आमचे विद्यार्थी, पालक यामुळे फार मोठी देवाणघेवाण होते. यावर्षी योगायोगानं गुरुवारचा बाजार आणि बाल आनंद मेळावा एकाच दिवशी आलाय. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं, पालकांचं, विद्यार्थ्यांचं, मेहनत घेतलेल्या सर्व शिक्षकांचं, आमच्या संस्थेच्या सर्व उच्चपदस्थ अधिकारी, मानद सचिव, कार्याध्यक्ष, अध्यक्ष या सर्वांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हाला ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देतात. केवळ तुमच्या मार्गदर्शनामुळे या गोष्टी शक्य आहेत. म्हणून संस्थेच्या सर्व मान्यवरांचे आभार, पालकांना आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा, स्टाफसाठी धन्यवाद आणि अभिनंदन.
निश्चितच मुलांच्या घामाचा दाम त्यांना मिळाला पाहिजे आणि मुलांना आनंदही घेता आला पाहिजे या उद्देशाने हा आनंद मेळावा या ठिकाणी साजरा केलेला आहे. तर सर्व विद्यार्थी आनंदामध्ये आपला व्यवसाय करताना या ठिकाणी आपल्याला दिसला आहे. कोणी पाणीपुरीचा स्टॉल लावलेला आहे, काकडी विकायला ठेवलेला आहे, भेळ आहे, असे वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहे. आणि हा कुठला मोठा बाजार नसून हा ज्ञानवर्धिनी शाळेचा या ठिकाणचा बाल आनंद मेळा आहे.
फुकट देत नाही तो.
ओके.
अ, मी याच शाळेची पालक आहे. ही माझी पोरगी या शाळेमध्ये शिकते. अ, शाळेचे उपक्रम बऱ्यापैकी मस्त असतात. अ, मराठी शाळा आहे तरी पण सर्वांगीण पद्धतीने मुलांच्या विकासासाठी हे उपक्रम छान राबवले जातात. म्हणजे स्नेहसंमेलनाची गाण्यांचं सिलेक्शन छान होतं. अ, बक्षीस समारंभही उत्तम झाला. काल प्रेमाने सगळे शिक्षक मुलांना स्नेहभोजनात वाढत होते. आणि आज हा जो बालमेळावा भरलेला आहे, बऱ्याच ठिकाणी पालक जरी मदत करत असले तरी बऱ्यापैकी पोरं स्वतःच स्वतः सगळं हँडल करतायत. ही त्यांच्या दृष्टीने खूप छान गोष्ट आहे की ते व्यवहार ज्ञान शिकतात, बेरीज वजाबाकी शिकतात, परत अभिमानाने अ, शेतकरी असताना अभिमानाने आपला माल विकणं, स्वतःच्या हक्काचं किंमत वसूल करणं. आणि डॉक्टर इंजिनियर वगैरे तर सगळेच होतात, पण अभिमानाने स्वतःचा उद्योग चालवणं याचं थोडंसं अ, त्यांना एक झलक बघायला मिळते असं मला वाटतं. आणि ही एक छान उपक्रम आहे. आणि एकमेकांचे मित्रांच्या स्टॉलवरही जातात, अनोळखी स्टॉलवरही जातात, ओळखी होतात. हे व्यवहार ज्ञानाच्या दृष्टीने, जगरहाटीच्या दृष्टीने अतिशय चांगला उपक्रम आहे.
पालकांचं अं, मत आहे की मराठी शाळा ही उत्तम शाळा आहे आणि या शाळेमध्ये मुलांना व्यवहार ज्ञान शिकवलं जातं आणि मोबाईल पासून दूर ठेवण्यासाठी कुठेतरी वाचनाकडे मुलं वळाले पाहिजे असं या पालकांचं मत आहे. तू कसला स्टॉल आहे तुझा?
कपकेक आणि क्रीम रोल.
मग हे कितीला विकती, कितीला विकती?
क्रीम रोल दहाला आणि कपकेक एक कपकेक दहाला आणि तीन कपकेक वीसला, पूर्ण बॉक्स सत्तरला.
मग किती विकले सकाळपासून?
सकाळपासून मी मोजले नाही.
मोजले नाही.
नाही.
मग कसं वाटतं तुला इथं?
छान वाटलं.
छान वाटतं. आपल्यासोबत या ठिकाणी दिसतोय शेतकऱ्याचा मुलगा दिसतोय आणि त्यांनी अ, इतर काही पदार्थ आणण्यापेक्षा स्वतःच्या शेतातील पालकची भाजी असेल, मुळा असेल, कोथिंबीर असेल या ठिकाणी विकायला आणलेली आहे. म्हणजे विद्यार्थी कुठेतरी स्वावलंबी बनताना या ठिकाणी आपण पाहतोय. तर मला अ, हा भाजीपाला तुझ्या शेतातला आहे?
हा.
बरं, काय काय आणलं विकायला?
ही मुला दहाला, ही ही दोन जोड्या पाचला, ही दहाला आणि कोथिंबीर नाही का दहाला एक, पंधरा दोन.
दहाला एक पंधरा दोन. मग तुझ्यासोबत कोण नाही, घरचे कोण नाही आले, तू एकटाच आलाय का?
मी आणि माझा भाऊ.
तू आणि तुझा भाऊ. तुझा भाऊ कितीला आहे?
दु- पहिली.
आणि तू कितवीला आहे?
चौथी.
तू चौथीला आहे. दोघांनी मिळून दुकान टाकलं?
हा.
मग किती किती मा- म- विकले तुम्ही पालक सकाळपासून?
पालक सकाळपासून तीन विकल्या आणि आता
बर, किती किती पैसे झाले मग सकाळपासून तुझे?
सकाळपासून काय माहिती, थांबा, एक वीस आणि एक पन्नासची नोट.
हा. बरं. मग कसं छान वाटतं का मग?
हा.
हा, काय खाल्लं मग आज?
आजपर्यंत आम्ही फ- इडली खाल्ली, दाबेली खाल्ली, भेळ आणि ते बरंच खाल्लं, गोळा खाल्ला.
तू काय खाल्लं?
मी गोळा खाल्ला आत्ताच आणि बाकीचं नाही खाल्लं.
तू?
गोळा, इडली फक्त.
तू काय खाल्लं?
पाणीपुरी, इडली.
आता हे तुमच्या शाळेतले तुमचे छोटे छोटे मुलं तुम्हाला विकतायत, कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
विकताना खूप भारी वाटतं, घेताना पण भारी वाटतं, कारण की त्यांच्याकडे पण पैसे आहेत ना, आपल्याला पण खायला.
या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी काही विद्यार्थी आहे, आपण त्यांच्याशी बोलू. बाळा, तू काय ठेवलं विकायला इथे?
व्हेज बिर्याणी आणि लसूण.
व्हेज बिर्याणी. बरं, बिर्याणी कितीला ठेवली?
दहाला.
लसूण?
सत्तर आणि एकशे चाळीस.
सत्तर आणि एकशे चाळीस. बरं, तू कितवीला आहे आता?
तिसरी.
तिसरीला. तुला सत्तर एकशे चाळीस कळतं का? हिशोब कळतो का एवढा तुला?
हो.
कळतो. बरं, बिर्याणी कोणी बनवली?
मम्मीनी.
तू बनवली? मम्मीने बनवली. बर बर. मग किती किती विकली सकाळपासून?
अर्धा.
अर्ध पातेलं विकलं. म्हणजे या विद्यार्थ्यांनी सकाळपासून अर्ध पातेलं विकलं. त्याच्यासोबत त्याची मम्मी आहे, आपण त्यांच्याशी बोलू. मॅडम, अं, कुठेतरी मुलांना या ठिकाणी अं, त्यांचे स्वतःच्या अं, इच्छेनुसार भाजीपाला असेल, फळं असेल किंवा हे विकण्यासाठी या ठिकाणी शाळेत उपक्रम आहे. कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय आणि यातून मुलांना व्यावहारिक ज्ञान खूप छान प्रकारे मिळतं, त्यामुळे हे गरजेचं आहे. आणि आम्ही लहानपणापासून बघत आलोय की मी ह्या शाळेत शिकलेली आहे, आमच्या पण लहानपणापासून हे स्टॉल मांडले जातात आणि त्यामुळे खूप छान वाटतंय की आमच्या मुलांनाही ते शिकायला भेटतंय.
आम्ही मराठी शाळेत जे शिकलो तेच आमच्या मुलांना या ठिकाणी शिकायला मिळतं, याचा आनंद व्यक्त करतायत पालक. तुला काय काय विकायला आहे तुझ्याकडे?
टरबूज, पापड्या, पोंगड्या, पोंगड्या.
हा, मग किती विकले सकाळपासून तू?
पंधरा वीस.
पंधरा वीस विकले. मग पैसे किती पैसे झाले मग? भरपूर पैसे झाले असतील. आता काय करायचं पैशाचं? काय करणार तू?
गल्ल्यात टाकणार.
हा?
गल्ल्यात.
गल्ल्या टाकण्याची मुलगी आहे, त्या ठिकाणी तिनं कलिंगड असेल, अं, पोंगे असतील, पापडे असतील, हे विकायला ठेवलेले आहे. आणि ह्या शाळेचा हा कुठेतरी हा स्तुत्य उपक्रम आहे, कारण ही पहिलीची मुलगी आहे, तिला अजून व्यवस्थित बोलता येत नाही किंवा अं, व्यवहार ज्ञान त्या पट्टीत कमी आहे, परंतु त्यातून पैसे कसे कमवायचे किंवा व्यवहार ज्ञान कसं मिळवायचं हे पहिलीपासूनच त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवलं जातं. अतिशय स्तुत्य उपक्रम या शाळेचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. बाळा, तू काय काय आणलं विकायला?
कढीपत्ता, पपई, लिंबू आणि कांदा.
हा, ओके. कुठून आणलंय कढीपत्ता? कुठून आणलं तू?
आमच्या घरी होता.
तुमच्या घरून आणलं. आणि कांदे?
कांदे आमच्या घरी.
तुमच्या घरूनच आणले सगळे. आणि अं, कढीपत्ता कितीला आहे?
पाच.
पाच रुपयाला. आणि कांदे?
वीस.
वीस रुपयाला कांदे. तुला कळतं का वीस रुपये कळतात का तुला? हं? कळतात. मग किती पैसे कमवले मग सकाळपासून? वा वा. आता काय करायचं त्या पैशाचं? काय करायचं? चॉकलेट खायचे? काय करायचं? काय करायचं पैशाचं?
सायकल घ्यायची.
साठून ठेवायची. वा. तर आपण पाहू शकतो ही एवढी छोटी चिमुरडी आहे का तिला कढीपत्ता तिने तिच्या शेतातून तोडून आणलेला आहे, तो विकायला ठेवला, कांदे आणलेले आणि ते विकायला ठेवलेले. म्हणजे खरंच कुठेतरी हे लहान मुलं आहेत तर यांना पहिलीपासूनच व्यवहार ज्ञान देण्याचं काम ही शाळा करत आहे, ही ज्ञानवर्धिनी शाळा करत आहे. म्हणजे कुठेतरी अं, ही लहान मुलांची पिढी आहे ही कुठेतरी मोबाईलमध्ये दंग झालेली दिसते आपल्याला किंवा खेळापासूनही दूर झालेली, परंतु या ठिकाणी हे ज्ञान या मुलांना दिलं जात आहे, हे मात्र अतिशय अं, स्तुत्य उपक्रम या शाळेचा आपल्याला पाहायला मिळतोय.